बरोबर. उद्याच्या आपल्या वर्कशॉपसाठी फ्रॉकचं मेजरमेंट कसं घ्यायचं हे बघणार आहोत. सगळ्यात आधी आपल्याला शोल्डर टू शोल्डर घ्यायचं आहे दोन्ही साईडचं. टेप असा पकडायचा आहे आणि इथे बघा माझं टेन पॉईंट ट्वेंटी फाय म्हणजे दहा इंच आणि त्याला दोन लाईन एवढं आलेलं आहे. आपण इथे दहा इंचच कन्सिडर करूयात. नंतर आपल्याला आर्महोल राऊंड मोजायचा आहे. आर्महोल राऊंड याच्यासाठी की कोणतं बाळ जरी त्याचं शोल्डर जरी मोठं असेल हा भाग कमी पडतो, बारीक असते कोणाची तब्येत किंवा कोणाची जास्त, तर आपण इथे रिचेक करायचं नंतर. तर त्यासाठी बघा म्हणजे टाईट ढिलं झालं तर चालतं पण टाईट व्हायला नको.
कुठे कुठे लागलं.
इथे बघा हिचं जे आहे आर्महोल राऊंड ते आपलं साडेदहा इंचाचं आलेलं आहे. ठीक आहे, साडेदहा इंच, शोल्डर दहा इंच, अर्धा इंचाचा आपला फरक आला ना इथे. आता आपण चेस्ट मोजूया. नीट कर, हात खाली कर. हा, चेस्टसाठी बघा इथे हिची चेस्ट जी आहे इथे बघा बरोबर, मी टेप जास्त टाईट पण नाही पकडला आणि लूज पण नाही. साडेबावीस इंच आपली इथे चेस्ट आहे. नीट राहा. आपण इथे तेवीस इंच कन्सिडर करूया. म्हणजे बघा लूज पण नाही आहे आणि टाईट पण नाही आहे, तर तेवीस इंच आपण इथे चेस्ट पकडूया. वेस्टचं मार्किंग बघा, आपण टॉप पार्ट जो आहे आपला आठ इंचापर्यंतच ठेवणार आहोत. तुम्ही तुमच्या चॉईसनुसार ठेवा. फ्रॉक आपण नीच्या खाली ठेवणार आहोत, तर त्याची लेंथ आधी मोजून घेऊ. सरळ नीट उभी राहा. इथे पंचवीस इंच लेंथ घ्यायची आहे आपल्याला. ठीक आहे, त्यातला इथे बघा आठ इंचच मी टॉप पार्ट ठेवणार आहे, आठ किंवा नऊ इंच, त्याच्यावर नाही, कमरेच्या खाली ठेवायचा नाही. आता वेस्ट आपण मोजूया. हात खाली कर. वेस्ट आपली जी आहे ती बावीस इंच आहे. ठीक आहे, वरती चेस्ट तेवीस इंच, वेस्ट आपली बावीस इंच, शोल्डर दहा इंच, आर्मोल जे आहे ते साडेदहा इंच आणि फ्रॉकची लेंथ जी आहे ती पंचवीस इंच. याच पद्धतीने तुम्ही देखील असंच माप ठेव घेऊन ठेवा, म्हणजे वेळेवरती आपल्याला घ्यायला नको.